नमस्कार, आज आपण वडूज येथील एका आदर्श व्यक्तिमत्वाच्या कार्याची चर्चा करू. वडूज तालुका खटाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर सचिनजी साळुंखे यांच्या जयश्री हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सवर कार्यरत असलेले सोमनाथ नामदास एक समाजसेवक सुद्धा आहेत. सोमनाथ नामदास यांचा एक अत्यंत प्रेरणादायी किस्सा नुकताच समोर आला आहे. वडूजवरून सातारला एक पेशंट घेऊन जात वर्धनगड घाटाच्या पायथ्याला त्यांना एक अनोळखी व्यक्ती सातारकडे जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवत उभी दिसली. सोमनाथ नामदास यांनी गाडी थांबवून त्या व्यक्तीची चौकशी केली. त्यावर त्या व्यक्तीने सांगितले की तो MP Odisha येथून चुकून इकडे आलाय. जेव्हा त्यांची विचारपूस केली तेव्हा त्यांच्या पायावर जखम दिसली. सोमनाथ नामदास यांनी त्याच्या पायाला मलमपट्टी केली आणि त्याला विचारले, तुम्हाला कुठे जायचं आहे? त्यावर त्या व्यक्तीने जवळपास रेल्वे स्टेशनवर सोडायला सांगितले. सोमनाथ नामदास यांनी त्या व्यक्तीला ॲम्ब्युलन्समध्ये बसवून कोरेगाव येथील रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचवले. त्याचप्रमाणे पैशाची अडचण येऊ नये म्हणून त्याला 1000 रुपये देखील दिले. सामाजिक कार्यात अशा प्रकारे मदतीची भावना दाखवणारे सोमनाथ नामदास यांच्या कार्याला वडूजमधून सलाम. हे खरे समाजात एक आदर्श निर्माण करणारे कार्य आहे. आपण सर्वांनी अशा प्रेरणादायक कार्यापासून शिकावं, कारण समाजाच्या भल्यासाठी असं काहीतरी करणे हेच खरे मानवतेचे उदाहरण ठरते. धन्यवाद. अशाच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.
है मेरी कि इन अनाथ जैसे को उनका अपना घर मिल सकता है और घर मिलना चाहिए, बराबर है ना? आपको अपना घर मिलना चाहिए. आपका घर उड़ीसा में है, यूपी? अच्छा, तो यूपी से आगे है, है ना? उड़ीसा यूपी से आगे है. तर मित्रांनो, मी मराठीत सांगतो तुम्हाला की त्यांना थोडी मदत करा, बरोबर? मदत मतलब मदत मांग रहे हो दोस्तों से. मीडिया के द्वारा, मीडिया बहुत पावर रहती है, तो मीडिया से जरूर से मैं मदत मांग रहा हूँ. म्हणजे मदत करा त्यांना. मी 1000 रुपये दिलेत त्यांना. त्यांना जायचं आहे उडीसाला. उडीसामध्ये MP मध्ये जायचं आहे त्यांना. ते स्वतः मला बिस्किट खायला देत होते. तर त्यांना मदत करा जरा, कोण असेल तर त्यांना सोडण्याचा प्रयत्न करा. चांगले बाबा आहेत. एखाद्याचा संसार किंवा काय काय प्रॉब्लेम असतील मला माहिती नाही आहे, पण त्यांना बोलता येतंय, सगळं व्यवस्थित होतंय. खूप लांबून चालून आलेले आहेत. मी आत्ता त्यांचा कोरेगावमध्ये आपला वर्धनगड घाट, तिथे त्यांचा इंटरव्ह्यू घेतोय.
इंटरव्ह्यू घेतलेला आहे त्यांचा. तर कृपया खरंच मदत करा त्यांना. मी आता त्यांना इथून सातारमध्ये सोडतो. बोलो बोलो.
ये
आपको क्या मदद चाहिए, बोलो. मदद बोलो, मदद. लाईव्ह चालू है, कॅमेरा चालू है, लाईव्ह बोलो. ते बाबा खूप छान हसतेत, पण त्यांना खरंच मदतीची गरज आहे. त्यांचा मुलगा एक कॉलेजमध्ये शिकतोय, ते चुकून इकडं आलेले आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी.